मैं नरेंद्र दामोदर दास मोदी ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं।
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते पंतप्रधान झाले त्याच्याबरोबर लोकांना आनंद आहे, पण महाराष्ट्राच्या लोकांचं एकच मागणं आहे, बेरोजगारांना बे रोजगार मिळावा, शेतीच्या जे उत्पन्न करतात शेतकरी त्यांना शेतीची योग्य ती किंमत मिळावी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की हे जे राजकारण महाराष्ट्रामध्ये झालं हे होऊ नये इथून पुढे.
पण देवेंद्र फडणवीसना कळलंय की आता काय झालंय आपल्या महाराष्ट्रात, त्यांनी राजीनामा द्यायचा तर ते बरोबर ते बोलला, बरं इथून महाराष्ट्रातून त्यांनी तिकडं हे नेऊ नये, काय आपलं प्रोजेक्ट आहेत ना ते नेऊ नये, आमच्या इथं महाराष्ट्रातच ठेवावं. नुसती पक्ष फोडाफोडी, ह्याला पैसे दे त्याला पैसे दे, हेच फोडाफोडी केली त्यांनी.
आवडलं नाही
हां हां लोकांना, मग लोक खवळली ना सगळी.
माझी अपेक्षा होती की यावेळेस सरकार खरं काँग्रेसचं यायला पाहिजे होतं. आता जर त्यांना करायचंच असेल कामं तर सगळ्यात मोठा प्रश्न त्यांनी बेरोजगारीचा सोडला पाहिजे. बाकी इतर जाती धर्माच्या ह्याच्यात पडलं नाही पाहिजे त्यांनी. अयोध्या अयोध्यासारखं जिथं राम मंदिर बांधलं तिथं सुद्धा त्यांना ना करण्यात आलं. म्हणजे बरेच लोक आता युवक तरुण पिढी जी आहे यांच्यासाठी सुद्धा त्यांनी काहीतरी करायला पाहिजे ना.
आणि जो अन अनएम्प्लॉयमेंट रेशो जो वाढतोय किंवा म्हणजे आता सध्या बेरोजगारी खूपच पीकवर आहे.
इंटरनॅशनल लेवलला भरपूर कामं झालेली आहेत, पण खालच्या तळातली कामं अजून राहिलेली आहेत, तर ती त्यांनी पूर्ण केली पाहिजे.
NarendraModi तिसऱ्यांदा शपथ घेतात त्याचा आनंदच आहे, त्यांना आधी पुढील वाटचालीसाठी अभिनंदन. पण त्याचबरोबर त्यांनी सामान्यांचा विकास करण्यासाठी जास्त भर द्यावा. सज्जन सामान्य जे बेरोजगारी आहे किंवा जी महागाई आहे तर त्या मुद्द्यांवरती आता विकास करावा.
प्रथमतः मोदी पुन्हा पंतप्रधान झाले याबद्दल आनंद आहे.
सेकंड थिंग, त्यांनी वक्फ बोर्ड जे आहे ते पहिलं हे करून टाकलं पाहिजे की ॲक्च्युली त्या त्या गोष्टी सामान्य लोकांच्या खूप जिव्हाळ्याचे आहेत.
त्यांनी समजा धार्मिक समजा धार्मिक बाबवर हे केलं, राजकारण केलं थोडंफार, अजून रोजगार निर्मिती समजा, आणि देशात नाही का श्रीमंताचं उत्पन्न वाढवलं, गरिबांना समजा कमीच आहे समजा उत्पन्न.
पंतप्रधान NarendraModi हे उद्या म्हणजेच नऊ जूनला तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत. लोकसभा निवडणुकांचे निकाल नुकतेच जाहीर झाले असून सत्ता राखण्यात यश आलेल्या भाजपला महाराष्ट्रासह अनेक राज्यांमध्ये चांगली कामगिरी करता आली नाही. लोकसभा निवडणुकांचे निकाल, त्यामधील कामगिरी, त्याचबरोबर रविवारी होणारा मोदींचा तिसरा शपथविधी आणि त्यासोबतच सर्वसामान्य जनतेला मोदींकडून असलेल्या अपेक्षा पाहूयात जनता काय म्हणते. काका, काय सांगाल, उद्या शपथ घेत आहेत NarendraModi, तिसऱ्यांदा पंतप्रधान होत आहेत, तुमच्या अपेक्षा काय?
ते गोष्ट चांगली आहे, पंतप्रधान ती चांगली गोष्ट आहे, पण देवेंद्र फडणवीसना कळलंय की आता काय झालंय आपल्या महाराष्ट्रात, त्यांनी राजीनामा द्यायचा तर ते बरोबर ते बोलला की मी मग मोदींनी आता सर्व कामं केली पाहिजे.
नाही नाही अपेक्षा काय मोदींकडून? कोणती कामं?
सर्व शेतीची, याची नोकऱ्याची, याची त्याची. बरं इथून महाराष्ट्रातून त्यांनी तिकडं हे नेऊ नये, काय आपलं प्रोजेक्ट आहेत ना ते नेऊ नये, आमच्या इथं महाराष्ट्रातच ठेवावं त्यांनी.
तेवढंच आमची अपेक्षा आहे, बाकी काय नाही काय बोलणार आपण.
महागाईचा विषय
महागाईचं आता काय सर्व वाटत लागले, ते तरी काय करीन एकटा. गॅस स्वस्त केलं, हे केलं होतं त्यांनी चांगलं, पण परत आता महाग झालं.
कारण आपण महाराष्ट्रासह इतर राज्यांमध्ये जे चित्र पाहिलं, मागच्या निवडणुकांच्या तुलनेमध्ये यंदा यश मिळालेलं नाही, तर त्याचं कारण काय असतं?
नाही नाही त्यांना त्याची कारण म्हणजे ते त्यांनी कामच केली नाहीत ना काही. नुसती पक्ष फोडाफोडी, ह्याला पैसे दे त्याला पैसे दे, हेच फोडाफोडी केली त्यांनी.
आवडलं नाही लोक.
हा हा लोकांना मग लोक खवळली ना सगळी.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते पंतप्रधान झाले त्याच्याबरोबर लोकांना आनंद आहे, पण महाराष्ट्राच्या लोकांचं एकच मागणं आहे, बेरोजगारांना बे रोजगार मिळावा, शेतीच्या जे उत्पन्न करतात शेतकरी त्यांना शेतीची योग्य ती किंमत मिळावी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की हे जे राजकारण महाराष्ट्रामध्ये झालं हे होऊ नये इथून पुढे, एवढीच अपेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेची आहे.
महाराष्ट्रामध्ये जे चित्र पाहायला मिळालं, महाराष्ट्रात ज्या जागा आल्या त्यांच्या, तर कसं कसं पाहता एकूणच याच्याकडे सगळं?
नाही, ते आता पुढं जसं काम त्यांचं व्यवस्थित होईल त्याच्यावर ते अवलंबून राहील ना, आताच ते सांगता येणार नाही.
नाही नाही ह्या निवडणुकांमध्ये आपण जर पाहिलं तर त्यांच्या ज्या जागा आलेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये, इतर राज्यांमध्ये मागच्या वेळेस कारण काय नेमकं?
हा, त्याचं ते हे कारणच होतं ना, महाराष्ट्रामध्ये जे राजकारण झालं त्याचं हे सगळ्यात मुळात कारण होतं.
हा का चीड कशाची आहे, काय नेमकं कारण जे होतं जे तुम्हाला पटलेलं?
त्याच्यामुळे लोकांनी सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे पक्ष फोडणे हे सगळ्यात महत्त्वाचं कारण होतं, त्याच्यामुळं हा प्रकार झाला इथे महाराष्ट्रामध्ये.
आता कोणते जे प्रमुख मुद्दे आहेत ज्यांना त्यांनी हात घालायला हवा का?
आता सगळ्यात प्रमुख मुद्दे म्हणजे हाच आहे ना, बेरोजगारीचा प्रश्न सुटला पाहिजे. रोजगार मिळण्यासाठी महाराष्ट्राचे जे उद्योग येतात ते उद्योग इथे महाराष्ट्रामध्येच राहिले पाहिजेत. शेतीचा प्रश्न सुटला पाहिजे, शेतीच्या मालाला भाव मिळाला पाहिजे आणि विकास बाकीचा रस्त्यांचा वगैरे हे चाललेलाच आहे, तो होतच राहील.
मोदी म्हणतात की तिसऱ्या टर्म मध्ये आणखीन गतीने विकास कामे करणार.
मग ते चांगलंच होईल ना, चांगलंच होईल, ते वाईट काय आहे त्यात, चांगलीच गोष्ट आहे.
दादा, काय सांगाल, तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेत आहेत NarendraModi, एक सर्वसामान्य म्हणून काय अपेक्षित आहे?
त्यांनी दहा वर्ष विकास केलेला आहे, ते कुठे ना कुठेतरी जागतिक मंचावर आपण बघतो आहे. आमची अपेक्षा त्यांच्याकडून हेच असेल की यापुढे सुद्धा त्यांनी राजकारण बाजूला ठेवून सामान्य माणसाला केंद्रस्थानी ठेवून देशाचा विकास करावा.
मुद्दे कुठले आहेत देशातले? अडचण
बेरोजगारी एक आहे सगळ्यात महत्त्वाचा, दुसरा महागाई एक आहे. शिक्षण सगळ्यांना मिळालेलं पाहिजे. अजून पण आम्ही बघतो की सगळ्यात मोठा माफिया कुठला असेल तर तो एज्युकेशनमध्ये आहे. तो शिक्षणावर सुद्धा त्यांनी जरा आपली पॉलिसी लास्ट इयर चेंज केलेली होती, अजून त्याच्यात काही सुधारणा करता आले तर उत्तम.
काय वाटतं तुम्हाला, बीजेपीला जे यंदाच्या वेळेस यश फारसं मिळालं नाही तर त्याचं कारण काय असू शकतं?
नक्कीच सगळेजण लोक एकच गोष्ट बोलतायत की फोडाफोडीचं राजकारण एक आहेच, प्लस ते तर एक महत्त्वाचं आहे. आणि दुसरं मे बी की सहानुभूतीची पण एक लाट होती, त्याच्यामुळं सुद्धा विरोधकांना फायदा झालेला आहे. बऱ्याच काँग्रेस पक्ष माझ्या मते तो संपलेला होता, त्याला यावेळेला एक नवसंजीवनी मिळालेली आहे.
मला असं वाटत नाही का की विकास कामे जर झाली असती तर लोकांनी फोडाफोडीचं राजकारण असो किंवा इतरही मुद्दे असतील ते सोडून बीजेपीला चान्स दिला असता?
पुण्यात मेट्रो होताना आम्ही बघतच आहोत. तो असं नाही, मी स्वतः पिंपरी चिंचवडला राहतो, तिथं मी स्वतः बघतो रस्त्यांची अवस्था काय आहे, पाण्याची अवस्था काय आहे. सो विकास होत नाही असं मला तर पर्टिक्युलर वाटत नाही आहे. होतोय, पण मे बी ते तसं सामान्य जनतेला सांगण्यात ते कुठेतरी कमी पडले असावे, हा एक मुद्दा असू शकतो. विकास होत नाही असं तर मला वाटत नाही.
आम्हाला अपेक्षा तीच आहे की चांगलं काम होऊ दे होऊ द्यायला पाहिजे. कारण त्यांनी पहिले दोनदा आले तेव्हा त्यांनी सांगितलं आम्ही हे करू ते करू, काही आलेलं नाही आहे.
काय काम, कोणते काम केले?
आता लोकांना रोजगारच नाही आहे. मंदी एवढी वाढली याच्यामुळे जी एस टी हे टाकलं सगळं, त्याच्यामुळे मंदी एवढी वाढली का लोक काय सामान्य माणूस जगू शकणार नाही याच्यात.
म्हणजे बेरोजगारी असेल,
बेरोजगारी आहे, धंदेच नाही आहे लोकांना. आता मी तुळशीबाग फिरून आलो, किती गर्दी होत होती पहिले, आता किती अर्धा पण माणूस नाही आहे, अर्धी तु तुळशीबाग भरलेली नाही आहे.
आता एकूण जे आपण राजकारण पाहतो तर महाराष्ट्रासह इतर राज्यांमध्ये जे चित्र पाहायला मिळालं मागच्या निवडणुकांच्या तुलनेमध्ये यंदाच्या वेळेस बीजेपीला फारसं यश मिळालेलं पाहायला मिळत नाही आपल्याला, त्याचं कारण काय वाटतं तुम्हाला?
कारण हेच वाटतं का जर लोकांनी काम केलं की लोक खुशीने मत देतो. जे जे चांगलं काम केलं त्याला मत का नाही देणार लोक? काम नाही केलं तर कुणी तुम्हाला बाहेर उडवून टाकणार. लोकांना रोजगार द्या, लोकांना हे करून घ्या. आता तुम्ही बघा, कल्याणी नगरला एक ॲक्सिडेंट झालं होतं आता एक आठ पंधरा दिवस दहा पंधरा दिवस झाले. दोन तासात त्याला दिलं सोडून, काय काय तर बोले निबंध लिहा, याला काय अर्थ आहे का?
आणखी काय वाटतं ते फोडाफोडीचं राजकारण झालं
हा, फोडाफोडीचे राजकारण तर होणारच आहे, आता आता होणारच आहे पुढे.
त्याचं लोकांना आवडलं नाही कुठेतरी, त्याचा इफेक्ट महाराष्ट्रामध्ये दिसतो.
maharastra नाही, पूर्ण भारतात पडणार. maharastra फक्त maharastra नाही, पूर्ण भारतात पडणार. ज्यांच्या हातात सत्ता होती त्यांनी काम बरोबर केलं नाही म्हणून दुसरी पार्टी पुढे आली आणि आता क्लॅश होणार आहे. दोघांचे मत एक होतंय, म्हणजे थोडंफार फरक आहे पण क्लॅश होणार आहे.
तर दुसरी पार्टी त्याच्या हे दुरुपयोग म्हणजे ॲडव्हान्टेज उचलून उचलणार आहे.
तिसऱ्यांदा मोदी पंतप्रधान पदाची शपथ घेत आहेत. एक सर्वसामान्य म्हणून काय अपेक्षा काय आहेत तुमच्या?
माझी अपेक्षा होती की यावेळेस सरकार खरं काँग्रेसचं यायला पाहिजे होतं. अं, का कारण रा यांनी मोदी साहेबांनी जे आत्तापर्यंत आश्वासनं दिलीत ती आश्वासनं त्यांनी कधी पाळले नाही. मुख्यतः म्हणजे ते सर्वात म्हणजे खोटं खूप बोलल्यात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पंधरा लाख देतो, त्याच्यावर सामान्य झोपडपट्टीमधला नागरिकसुद्धा ज्या आशेवर होता त्यांचा पण हिरेमोड झाला. परत बेरोजगारी जास्त झाली. परत तुम्हाला सांगतो I T park वगैरे कंपन्या बा बाहेर गेल्या, पुण्यामध्ये काय राहिलं नाही. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्यासारख्या सर्वसामान्यांना त्याचा तोटाच सहन करावा लागलेला आहे. आता जर काँग्रेस भवन काँग्रेस तर्फे राहुल गांधी वगैरे आले असेल.
पण आता उद्या तर ते शपथ घेतातच आहे, बरोबर?
हो हो, बरोबर.
तर काय कामं काय केली पाहिजे जी त्यांनी मागे काय
हा, आता जर त्यांना करायचंच असेल काम तर सगळ्यात मोठा प्रश्न त्यांनी बेरोजगारीचा सोडला पाहिजे. बाकी इतर जाती धर्माच्या ह्याच्यात पडलं नाही पाहिजे त्यांनी, आणि ह्याच्यात बेरोजगारीचा प्रश्न सोडला पाहिजे, कामधंद्यांचा प्रश्न बघितला पाहिजे, परत महिलांचे जे काय प्रश्न आहेत ते सोडवले पाहिजे.
शेतकऱ्यांचा जो प्रश्न ऐरणीवर आहे,
शेतक हां हा बरोबर, तो शेतकऱ्यांचा एक प्रश्न सोडवला पाहिजे त्यांनी. म्हणजे असे इतर बरेच आहे की त्यांच्याकडनं कामं होण्यासारखी आहेत, पण त्यांनी अजूनपर्यंत केली नाही, ते आता त्यांनी केली पाहिजे.
आता आपण maharastra बाकीचे जे राज्यांमध्ये मागील निवडणुकांमध्ये त्यांना जे यश मिळालं होतं ते यावेळेस मिळालेलं नाही, कारण काय असतील त्याचे?
बरोबर, हो बरोबर. कारण हेच कारण आहे ना, लोकांची नाराजगी ही त्यांच्यावर खूप आहे, त्याच्यामुळे त्यांना लोकांनी नाकारण्यात जातं. अयोध्या अयोध्यासारखं जिथं राम मंदिर बांधलं तिथं सुद्धा त्यांना नाकारण्यात आलं. म्हणजे ब- बरेच लोक आता युवक तरुण पिढी जी आहे ह्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी काहीतरी करायला पाहिजे ना.
का नाकारलं?
सगळ्यात म्हणजे सामान्य नागरिकांना जे आवडलं नाही, यांनी फोडाफोडीचं राजकारण केलंय. म्हणजे यांचे स्वतःचे नेते कार्यकर्ते आमदार खासदार नाहीये, दुसऱ्या पक्षातले घेऊन त्यांनी सत्ता केलेली आहे. हा त्यातला एक मोठा म्हणजे त्यांचाच मायनस पॉईंट आहे की यांच्याकडं स्वतःची लोक नाही, जे यांच्या निष्ठावान आहेत, आर एस एसची जे कार्यकर्ते आहेत, बी जे पीचे कार्यकर्ते, हे अजून सतरांच्याच उचलतात. बाकीचे काय बाहेर ना आलेले ते आपले काय म्हणतात सर काढाई मी असंच आहे ना त्यांचं.
उद्या मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेत आहेत, एक सर्वसामान्य म्हणून काय अपेक्षा काय आहेत मोदींकडून?
हो. सर्वसामान्य म्हणून पहिल्यांदा तर विकासात्मक जे काम आहेत रखडलेले त्यांच्याकडे मोदीजींनी लक्ष द्यावं. आणि जो अन अनएम्प्लॉयमेंट रेशो जो वाढतोय किंवा म्हणजे आता सध्या बेरोजगारी खूपच पीकवर आहे, तर ती कमी करण्याकडे आमच्या म्हणजे मोदी साहेबांनी लक्ष केंद्रित केलं पाहिजे. एक विद्यार्थी म्हणून माझी तरी तीच अपेक्षा आहे.
कोणत्या कोणते असे मुद्दे आहेत देशातले की जे केंद्रस्थानी ठेवायला हवे?
अ, एक डिफेन्समध्ये तर व्यवस्थित रित्या म्हणजे गव्हर्नमेंट काम करते डिफेन्ससाठी. बाकी अ, बेरोजगारीमध्ये थोडा प्रॉब्लेमॅटिक आहे, अ, त्याच्याकडे लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि विकासात्मक कामाकडे अ, लक्ष.
कोणत्या का कामं सांगता येतील काही शेतकऱ्यांच्या विषयी?
शेतकऱ्यांचे विषय सगळ्यात मेजर आहेत, मेजर पॉईंट आहेत ते तर. अ, म्हणजे आधीपासूनच अ, शेतकऱ्यांना खूपच अ, कमी सबसिडीज वगैरे सगळं त्यांनी अ, हे केलेलं आहे. सबसिडीज बंद केलेल्या आहेत. आता सध्या खूप कमी सबसिडीज मिळत आहेत, तर त्यांचे मेजर प्रॉब्लेम आहेत. फर्टिलायझर वगैरे या गोष्टी जे आहेत ते बायोटिकवर लक्ष केंद्रित केलं पाहिजे, एन्व्हायरमेंटल प्रोसेसने.
आता आपण जे महाराष्ट्रातलं चित्र पाहिलं, यापूर्वी ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये जे यश मिळालं होतं पक्षाला, तर यावेळेस जे मिळालेलं आहे तर काही कारण काय, का यश कमी मिळालं?
हां, यश कमी मिळण्यामागे कारण म्हणजे बघितलं तर ते तर जनतेवर डिपेंड आहे की जनतेने म्हणजे कशा प्रकारे कौल अ, जनतेचा गेला. पण एक अ, कुठेतरी ते कमी पडले असतील काहीतरी गोष्टींमध्ये.
काय वाटतं काय नेमकं, कोणते कारण काय असतील त्याच्यामागचे?
अ, एक अ, म्हणजे एज्युकेशनमध्ये तर अ, कमी पडलेले असतील किंवा म्हणजे अ, रस्ते वगैरे हे जे आहे इन्फ्रास्ट्रक्चर.
कोणाचे महाराष्ट्रातलं राजकारण त्याकडे तू कसं पाहतो?
महाराष्ट्राच्या राजकारणाकडे बघण्याचा दृष्टिकोन खूपच वेगळा आहे मॅडम, कारण अ, सध्या तर अ, म्हणजे जेव्हा अ, फोडाफोडीचं राजकारण होतं त्यामुळे लोकांचं लक्ष विकेंद्रित झालं आणि मागे आरक्षणाचा पण मुद्दा होता, तर त्याकडे हां मराठा आरक्षण, तर त्याकडे सरकारने पाहिजे तेवढं लक्ष दिलं नाही, तर तो पण इम्पॅक्ट एक मेजर इम्पॅक्ट त्यांच्यावर पडलेला आहे.
मराठा मराठा आरक्षणाचा फटका बसला असं म्हणू शकतो.
मग हो, फटका बसलेला आहे महाशासनावर.
अपेक्षा ह्याच आहेत की लोकांच्या म्हणजे गोरगरिबांपर्यंत त्यांनी पोचलं पाहिजे आणि जे खालच्या थराची कामं राहिलेली आहेत, वरती ठीक आहेत, इंटरनॅशनल लेवलला भरपूर कामं झालेली आहेत, पण खालच्या तळातली कामं अजून राहिलेली आहेत, तर ती त्यांनी पूर्ण केली पाहिजे.
कोणते जे मुद्दे ते केंद्रस्थानी ठेवले पाहिजे, मुद्दे कोणते आहेत देशातले की ते त्यांनी केंद्रस्थानी ठेवले पाहिजे तिसऱ्या टर्म मध्ये काम करताना बाबा की ह्या गोष्टी त्यांनी प्रामुख्याने लक्षात घ्यायला हव्या.
जो शेतकऱ्यांचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, तो एक सोडवला पाहिजे. तो महत्त्वाचा प्रश्न त्यांनी हाताळला, व्यवस्थित हाताळला पाहिजे. जे आंदोलन चालू होतं, चालू आहे आता, परत आता चालू होईल, त्याच्याकडे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे स्वतःहून आणि त्याचा त्या मुद्द्यावरती त्यांनी जास्त भर दिला पाहिजे. आता आपल्याकडं वातावरण पण बघा कसं होतंय, पाऊस पडतो मध्येच मध्येच अवकाळी पाऊस येतो, पावसाळा अजून लांबलेला आहे, तर त्याच्यामुळं त्याचं लक्ष दिलं पाहिजे शेतकऱ्यांकडं.
maharastra महाराष्ट्राचं आपण इतर राज्यात बघितलं तर त्यांना यश मिळालेलं नाही यावेळेस फारसं, काय कारण काय असतील त्याची?
महाराष्ट्रात अं, आता हे पक्षफोडीचंच राजकारण सगळ्यात महत्त्वाचं झालेलं आहे, त्याच्यामुळं कदाचित झालं असेल हे असं.
आवडलं नाही लोकांना. आणखीन काय कारण असेल? कामं केली नसतील, काय काय वाटतं, कामं केले नाही?
काम आणि कंपन्या सुद्धा महाराष्ट्रातून गायब झाल्यात ना, बऱ्याचशा कंपन्या गेलेल्या आहेत, चाललेल्या आहेत. तर त्या संदर्भात पण त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. महाराष्ट्राचं जरा थोडंसं अजून जास्त लक्ष दिलं तर त्यांना कदाचित पुढं पुढच्या वेळेस जास्त जागा मिळतील.
NarendraModi तिसऱ्यांदा शपथ घेत आहेत पंतप्रधान पदाची. एक सर्वसामान्य म्हणून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
NarendraModi तिसऱ्यांदा शपथ घेतात त्याचा आनंदच आहे. त्यांना आधी पुढील वाटचालीसाठी अभिनंदन. पण त्याचबरोबर त्यांनी सामान्यांचा विकास करण्यासाठी जास्त भर द्यावा. सज्जन सामान्य जे बेज बेरोजगारी आहे किंवा जी महागाई आहे तर त्या मुद्द्यांवरती आता विकास करावा आणि सत्तेचं राजकारण बाजूला ठेवावं. स- सर्वसामान्यांचा विचार करूनच पुढील पुढील वाटचाल करावी. त्यांच्या पुढील वाटचालीस माझ्या शुभेच्छा आहेत.
तर केंद्रस्थानी कोणते मुद्दे असायला हवेत?
बेरोजगारी आणि महागाई. सर्वसामान्य गृहिणी म्हणून मला एक वाटतं की महागाई थोडी कमी व्हावी तरच एक सामान्य माणूस जर जगला तरच सगळंच व्यवस्थित होईल.
आपण जर पाहिलं की महाराष्ट्रासह इतर राज्यांमध्ये देखील मागच्या ज्या काही निवडणुका झाल्या त्याच्या तुलनेमध्ये या- यंदाच्या वेळेस एक यश मिळालेलं नाही तितकंसं बीजेपीला पर्टिक्युलर, तर त्याचं कारण काय असू शकतं?
सत्तेचं राजकारण झालंय, फक्त माझ्या हातात सत्ता असून चालणार नाही. महाराष्ट्र कुणीही सत्तेवरती आला तरी महाराष्ट्राचा विकास हा जर सेंटर पॉईंट ठेवला तरच लोक त्यांना निवडून देतील किंवा लोकांना ते आवडेल जास्त.
जे फोडाफोडीचं जे राजकारण
राजकारण झालं ते नको आहे, त्यापेक्षा तुम्ही विकासाकडे लक्ष द्या.
मोदी म्हणून फक्त आमची एकच अपेक्षा आहे की शेतकऱ्यांचा भाव मिळाला पाहिजे, कर्जमाफी झाली पाहिजे. आणि आमच्यात आम्ही राज्यसेवा करतोय, म्हणजे का एम पी एस सी करतोय, तर एम पी एस सी जागा त्यांनी वाढवल्या पाहिजे. मोदी पंतप्रधान झाल्याबद्दल आम्हाला अभिमान हा म्हणजे आनंदच आहे. फक्त त्यांनी जागा वाढवा एम पी एस सीची, एवढंच आमचं म्हणणं आहे.
अ, उद्या मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतात, एक सर्वसामान्य म्हणून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
अ, ब- प्रथमतः ब- ते मोदी पुन्हा पंतप्रधान झाले याबद्दल आनंद आहे. आणि अ, मोदी जेव्हा आता नवीन हे चालू होईल त्यांचं नवीन शासन, तर माझी अपेक्षा आहे की त्यांनी ज्या कॉमन समस्या आहेत की अ, बेरोजगारीचा प्रश्न आहे अ, किंवा बाकी जे बँकिंगचे वगैरे प्रॉब्लेम झाले त्याच्यावर सुधारणा कराव्यात. आणि माझं असं अजून असं म्हणणं आहे की ते वक्फसारखा ॲक्ट आहे किंवा वर्शिपचा वर्शिपचा ॲक्ट आहे, तर त्यांनी हे करावे, अ, काढून टाकावेत आणि सामान्यांना आनंद होईल अशा अ, हे घोषणा कराव्यात.
सरकार चालवत असताना कोणते जे प्रमुख मुद्दे आहेत ते केंद्रस्थानी असायला हवे, काय वाटतं?
नाही, आता सुरुवातीला तर जो इम्बॅलन्स आपण रिजनल इम्बॅलन्स पाहतोय, तर माझी अशी अपेक्षा आहे की अ, ज्या घटक पक्ष जे सोबत आहेत त्यांना सोबत घेऊन आणि अ, राज्यांकडे जास्तीत जास्त लक्ष देऊन त्यांनी विचार करावा.
अ, काय वाटतं, तुमच्या काय अपेक्षा आहेत?
मला असं वाटतं की त्यांनी शेतकऱ्यांकडे जरा जास्त लक्ष दिलं पाहिजे. सेकंड थिंग, त्यांनी वक्फ बोर्ड जे आहे ते पहिलं अं, हे करून टाकलं पाहिजे की ॲक्च्युली त्या त्या गोष्टी लो- सामान्य लोकांच्या खूप जिव्हाळ्याचे आहे. आणि अं, नाही का, म्हणजे यामुळे काय होतंय की अं, बऱ्याच ठिकाणच्या जमिनी आहेत लोकांच्या, त्या वक्फ बोर्डाने घेतल्यात आणि अं, त्याचा परिणाम होतोय शेतकऱ्यांच्या प्रश्नावर. ॲक्च्युली बी जे पीचं थोडंसं दुर्लक्ष होतंय असं वाटतं. बाकी डेव्हलपमेंटमध्ये वगैरे बी जे पी सगळ्यात बेस्ट आहे आणि अं, बस खाली ग्राउंड लेवलपर्यंत पोहोचली पाहिजे बी जे पी.
मागील निवडणुकांची तुलना करता यंदाच्या ज्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रासह इतर राज्यांमध्ये देखील अ, फारसं यश मिळालेलं नाही अ, भाजपला. कारण काय असतील त्याची?
ॲक्च्युली पहिलं तर कारण आहे, आपल्या इकडचा जो मतदार आहे तो मतदान करत नाही. जो बी जे पीचा मतदार आहे ॲक्च्युली सुशिक्षित वर्ग झालं किंवा जो नाही का हिंदुत्ववादी मागणारा जो वर्ग आहे तो वर्ग जास्त मतदान करत नाही. सेकंड थिंग, जे बी जे पीच्या बद्दल काही गोष्टी चुकीच्या पसरवल्या गेल्या की बी जे पी संविधान बदलणार वगैरे वगैरे, ह्या ज्या गोष्टी आहेत, ह्याचा हा परिणाम झालेला आहे. काही वर्ग असा आहे की आपला हिंदू असून सुद्धा हिंदुत्व मानत नाही किंवा त्यांना काहीतरी ते वेगळं समजतात, तो त्याचा परिणाम झालेला आहे. आणि ते सगळं म्हणजे बाकीच्या पक्षांनी तसं करायला नव्हतं पाहिजे, जातीवाद राजकारण ते झालेलं आहे, त्याचा परिणाम झाला असं वाटतं.
काय अपेक्षा आहेत मोदींकडून? तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेत आहेत.
आ- आम्हाला खुशीच आहे, पण परंतु आंतरराष्ट्रीय व्यवस्था समजा स्थानावर आपल्याला निश्चितच मोदीजींनी वरच्या याच्यावर नेलेल्या पोझिशनवर, परंतु आ- आतमध्ये समजा देशातनी काय घड- घडलं आहे त्याच्याबद्दल थोडी निराशा आहे. समजा त्यांनी समजा धार्मिक समजा धार्मिक बाबवर हे केलं, राजकारण केलं थोडंफार, अजून रोजगार निर्मिती समजा आणि देशातनी नाही का श्रीमंताचं उत्पन्न वाढवलं, गरिबांना समजा अं, कमीच आहे समजा उत्पन्न. अजून अजून बोल
अपेक्षा काय, आता काय बदल घडायला पाहिजे?
तेच आता समजा देशात समजा देशाच्या पायाभूत सुविधांवर विकास केला पाहिजे आणि ग्रामीण भागाचा जास्तीत जास्त विकास आणि शेतीचा उत्पन्नांना जास्तीत जास्त भाव कसे देता येईल याच्याकडे लक्ष दिलं.
काय वाटतं?
अ, मोदीबद्दल मोदी सरांबद्दल वाटते की एम एस पी गॅरंटी लागू केल्या पाहिजे, कारण शेतकऱ्यांचे अ, हित जोपासणे त्यात अ, टिकून आहे. एम एस पी म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राईस, हे आधारभूत अ, पिकावर हे M S M M S Swaminathan यांनी हे शिफारस केली होती. हे लागू कर करणे अ, मोदी सरकारने करायला पाहिजे. अं, त्यासोबत अ, त्याचा फायदा म्हणजे जे शेतकऱ्याला शेतकऱ्यांना लागणारे मिनिमम गरजा आहेत किंवा औषधीचे खर्च आहेत, ते खर्च त्यांना परवडत नाही आणि शेतकरी अ, शेतीपासून कुठंतरी दूर होत आहेत.
कसा फायदा होईल त्याचा? त्याचा खर्च तरी
या- यामागचे कारण म्हणजे अ, उ- उत्पन्नाला न मिळ मिळणारा भाव. हा भाव म्हणजे एम एस पीच्या स्वरूपात मोदी गव्हर्नमेंटनं द्यायला पाहिजे. हे मी अ, मोदी गव्हर्नमेंटकडून अ, विद्यार्थ्यांकडून जागा वाढवायला पाहिजे नक्कीच.
विद्यार्थ्यांसाठी काय करायला हवं?
एम पी एस सी किंवा एम पी एस सी किंवा रेल्वे वगैरेच्या सगळ्याच जागा एम मोदी गव्हर्नमेंटनं वाढवायला पाहिजे. त्यासोबतच पायाभूत सुविधा ग्रामीण जे ग्रामीण विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी विशेष तरतूद करायला पाहिजे असं मला नेहमी वाटतं.
सरकार कुठलंही असू द्या, पण सर्वसामान्याच्या लोकांचे एकच प्रश्न असतात की त्याच्या गरजा किती आहेत आणि तिथे वाढते किती. प्रमाणाच्या पेक्षा महागाई वाढलेली आहे, प्रमाणापेक्षा सर्वसामान्यांना न्याय मिळत नाही आहे. शेतकरी विषय आहे, मुलांच्या शिक्षणाचा विषय आहे, सर्वसामान्य कुटुंब त्या पद्धतीनं पुढं जात नाही आहे. सरकार कुठलंही असलं तरी मला काही फरक पडत नाही आहे, पण येणारी परिस्थिती भारत हा सुजलाम सुफलाम कसा व्हावा एवढीच इच्छा आहे.
बरोबर. आता एकूणच आपण लोकसभा निवडणुकांचा जर विचार केला तर महाराष्ट्रामधील जे चित्र आहे किंवा अनेक राज्यांमध्ये भाजपला फारसं यश पाहायला मिळत नाही आलेलं, तर का कारण काय असेल, तुम्हाला काय वाटतं?
मी तेवढा खोलवर कधी विचार केला नाही आहे. माझ्यासारख्या एक गृहिणीला जर विचारलं की आपलं पण चांगलं व्हावं आणि पुढच्याचं पण चांगलं व्हावं, या विचारानंच मी बोलणार आहे, पण पक्षावर बोलायला मला
ते तुम्हाला तुमच्या काय अपेक्षा
नाही
अधिकार नाही आहे.
अपेक्षा काय आहेत तुमच्या?
नाही, अपेक्षा असं काही नाही आहे की जे आता शिक्षण क्षेत्रामध्ये जे मेडिकलसाठी ज्या फीज वगैरे आहेत जास्त झाल्या, वाढल्या आहेत त्याच्या, त्या फक्त कमी व्हाव्यात आणि सामान्य सर्वसामान्यांना न्याय मिळावा आणि सोयी उपलब्ध व्हाव्यात असंच.
आता कोणते जे प्रमुख मुद्दे आहेत तर ते केंद्रस्थानी असायला हवेत विकास कामे करताना?
विकास कामे तर आता रस्त्याची तर चालू आहेच आहे, रस्त्याची कामं आहेतच, पण बाकीचे
कोणते मुद्दे जे आहेत त्याच्यावर फोकस केला पाहिजे का?
हो, कारण लोकांना काय होते, जसं जसं तुम्ही म्हणाल लोकसंख्या वाढली की गा वाहनं वाढतात, गर्दी वाढती आहे, लोकांचे ते पहिले प्रॉब्लेम सुरू होतात.
जी कामं आहेत ती हां.
म्हणजे वाहनं वाढली की पोल्युशन वाढते, ह्या सगळ्या गोष्टी तळापर्यंत विचार केला तर खूप आहे.
बरं.
विकासाचा भाग बघता तर प्रदूषण विरहित.
आता आपण तिसरी तिसऱ्यांदा संधी देतोय मोदींना, खरं तर तिसऱ्यांदा ते पंतप्रधान म्हणून तुमच्या नेमक्या अपेक्षा काय?
अपेक्षा काय, मी तुम्हाला मगाशीच सांगितलं ना, सर्वसामान्य कुटुंबातला जो बजेट लो होत आहे त्याच्यावर काहीतरी मुद्दा काढला पाहिजे.
एक महिला म्हणून महिलांसाठी काय करायला हवं, काय वाटतं?
सुरक्षता, मुलींनी आता बिंदास बाहेर फिरलं पाहिजे, तेवढं म्हणावं तेवढं नाही आहे आपल्या इथं.
जे ठराविक राज्य नाहीये, काय अडचणी काय येतात मुलींना?
मुली अजून तेवढ्या बाहेर पडू शकत नाहीयेत बिंदास.
मग का कोणाला तुम्ही दोष देता किंवा काय नेमकं अडचण कुठे येते?
दोष कुणाला देण्यापेक्षा पर्याय काढलेलं बरं पडेल.